लाज वाटली पाहिजे तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि हे डेलिवानी काय भेटे अण्णा आपलं अरे दोन हजार चौदाला मुंडे साहेब आला पडले तो मी बेटायला गेलतो तो अन्न मस्ती घेतल्यात सुरेश आमची चाज वाढायच्यात काठी अरे थोडा तरी उपचार ठेवा अव तमाश्यातल्या राजाने राजा झाला की तमाशा संपला की उठले बांबू उपटायला लागले खाली अह तमाश्यातला राजा तमाशाचा वगनट संपल्यानंतर बांबू उपटतो तसे अरे काय म्हणत जरांग्या काय बोलतो जो डोरा मागल्या माणसावाने मानजारी समाजच देखण आणि सुशक्षित आहे ज्यावेळेस लातूर वरून नीटची परीक्षा देऊन शंभर एमबीबीएस होते युपीएससी होते एमपीएससी होते ते ओपन मध्ये जाते आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जाते माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिक मधून पाठो द्यायला आला तो ओपन मधून आला नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का कुठल्या जातीतून कसे येते हाकेनी सांगितलं सरांगी बाया तर आठ माणसं धरली उगच बोलत द्यायची दमानी त्यामुळं यापुढे आपण सर्वांनी एक दिलाने एक ताकदीने मुंडे साहेबांनी आपल्याला एवढं दिलं खरेज नाही असलं भिकारदं द्यायची हा शिकून मोठे हो सगळे आपल्यापास पी आहे अहो टो पेनाच्या टोकाने पोरस डोके फोडतील आणि कुंड कोयत्याने मी नीट करतील त्यामुळे आपण सगळ्यांनी आदरणीय धनंजय मुंडे साहेब आदरणीय पंकजा ताई बोलतो बोलतो अहो आणि बोलतो अहो टी वर बोलतो त्यांचं नाही धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजा ताई समाजात कोणी कुणाच्या जा जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या ठरलेलं नसत त्यांनी दोन मंत्री झाल्याचा राग मनात धरू नका काल परवा तुम्ही पंकज की जय म्हणणारे वाल्मिकांना की जय म्हणणारे अहो वाल ज्या दिवशी आपले संतोष भाई देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवसाचं सुरेश सुरेश आवादा कंपनी तुमचं त्यांचं साठ लोट हळूहळू निघल बाहेर आता थांबा आतापर्यंत तुमची बारी होती आता आमची बारी येईल पारधी समाजाच्या महिलेचा पाठीमाग यांच्या पत्नी पाळाल्या तो व्हिडिओ व्हायरल झाला पारधीचे व्हिडिओ मिळतो तुम्हालाच देवाचे आम्ही तुम्हालाच दानवाचे तुम्हालाच अरे देवाला तरी सोडा बी आम्ही महादेवाचे भक्त बनसी बहुन आम्ही पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्या ले कधीच सोडी शकत नाही महादेव भोळा आहे पण त्याला तिसरा डोळा आहे कुणाच्या तरी माध्यमातून करो तयारी जेल वारी पिंपळेश्वर की जय हो काय अहो ज्या समाजाने तुम्हाला प्रथम मुठ